नमस्कार, मी सविता, सविता किचनमधून तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहे उपवासासाठी रताळ्याचे तिखट बोंड. तर चला न वेळ घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याआधी आपण बघणार आहोत साहित्य. तर साहित्यामध्ये आहे बघा, ही आहे रताळी. मी ही दोन रताळी घेतलेली आहे आणि उकडून घेतलेली आहे. हे साबुदाणा पीठ, साबुदाणा अर्धी वाटी घेतलेला आहे आणि छान भाजून घेतलेला आहे आणि मिक्सरमधून मी बारीक करून घेतलेला आहे. लाल तिखट आणि शेंदी मीठ. तर हे बघा, ही उकडलेली रताळी. आता या रताळीचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. तर आता या पद्धतीने आपण साल काढून घ्यायचे आहे. हे बघा, तर हे बघा आपण रताळीवरची साल काढून घेतलेली आहे. आता या रताळीला आपल्याला एका चमच्याने बारीक करून घ्यायचं आहे. छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, छान आपण चमच्याने बारीक करून घेतलेलं आहे. बघा, तुम्ही वाटीने बारीक करू शकता किंवा हाताने सुद्धा बारीक करू शकता. आता यामध्ये मी सोडणार आहे पीठ, साबुदाणा पीठ. आपण एकदम पूर्ण पीठ यामध्ये सोडायचं नाही, आपल्याला जितकं यामध्ये सोडायचं आहे तितकं सोडायचं आहे. आता एक चमचा, हे दोन चमचे आणि हे तीन चमचे. आता आपण तीन चमचे सोडलेले आहे. लागलं तर आपण पुन्हा यामध्ये सोडायचं आहे. तिखट, हे उपवासाचं मीठ आहे, आपल्या आवडीनुसार सोडा. आता तुम्ही कोथिंबीर उपवासाला खात असाल तर ह्यामध्ये तुम्ही कोथिंबीर, जिरं पावडर सोडू शकता. मी यामध्ये काही टाकलेलं नाही. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. तर हे बघा, आपण सर्व मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये मी लाल तिखट सोडलेलं आहे. तर तुम्हाला जर लाल तिखट सोडायचं नसेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची सुद्धा बारीक करून सोडू शकता, टाकू शकता. आता हे आपण दोन मिनिटं झाकून ठेवूया.
आणि आता आपल्याला तयारी करायची आहे हे तळण्यासाठी, बोंड तळण्यासाठी. तर हे बघा दोन मिनिटं झालेले आहे आणि हे बोंडाचं मिश्रण छान मुरलेलं आहे. आणि इकडे बघा आपण बोंड तळण्यासाठी तेल सुद्धा गरम केलेलं आहे. तर आता आपण पहिले आपण बोंड तयार करून घेऊया आणि नंतर तळूया. तर हे बघा असे लहान लहान आपल्याला बोंड तयार करायचे आहे अशा आकाराचे. तर हे बघा आपण सर्व मिश्रणचे गोळे तयार करून घेतलेले आहे, बोंड तयार केलेले आहे. आता या बोंडाला आपल्याला तळून घ्यायचं आहे. छान तेल सुद्धा गरम झालेलं आहे. हे बघा छान मस्त तळलेले आहेत. आता आपण काढून घेऊया. अशाच प्रकारे आपल्याला सर्व तळून घ्यायचे आहे. तर हे बघा आपण सर्वच बोंड छानपैकी तळून घेतलेले आहे आणि आतमधून ते कसे झालेले आहेत ते आपल्याला बघायचं आहे. तर मी तुम्हाला आता एक बोंडा तोडून दाखवणार आहे. हे बघा किती छान मस्त शिजलेला आहे, आतमधून सुद्धा छान झालेला आहे. तर अशा प्रकारे मी रताळ्याचे बोंड तयार केलेले आहे आणि ही रेसिपी एकदम नवीन आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच येणाऱ्या महाशिवरात्रीला ट्राय करून बघा, तयार करून बघा, खाऊन बघा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.